प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Maharashtra शासनाच्या लाडकी बहीण योजनेचा फायदा कोट्यवधी महिलांना मिळाला. ग्रामीण भागामध्ये लाभार्थी महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाल्याने महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. यामुळे महिलांनी भाजप सरकारचे व देवेंद्र फडणवीस तसेच मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. देवेंद्र फडणवीस यांच्या काळात अनेक विकास कामे झाली असून सर्वसामान्यांनाही आधार देण्याचे काम फडणवीस साहेब करत असल्याचे मत यावेळी महिलांमधून दिसून आले. स्वतः महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून हे पैसे आले असल्याने या पैशांवरती पूर्णपणे संबंधित महिलांचा अधिकार असणार आहे. यामुळे या उपक्रमाबाबत महिला आनंदी आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात शक्तिशाली महाराष्ट्र नक्की बनेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
सगळ्या भगिनीसाठी जे प्रयत्न केलेत ते त्यांनी यशस्वीरित्या पार पडलेले आहेत आणि त्याचा सगळ्या भगिनींना आनंद आहे. मी अर्ज भरल्या भरल्याप्रमाणे मला माझ्या खात्यात सकाळी तीन हजार रुपये मिळाले, त्याचा मला अभिमान आहे आणि हे सरकार असंच पुढं जात राहू दे आणि भगिनींना असंच साथ मिळू दे. रक्षाबंधनच्या आधी मला जी ओवाळणी मिळाली ती मी त्यासाठी मी त्यांचे धन्यवाद मानते.
आज भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी सांगलीतील मारुती चौकामध्ये येऊन आज साखर, पेढे आणि जिलेबी वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे, महिलांसाठी उत्सवाचा दिवस आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकार ज्यांनी महिलांकरिता महिन्याला पंधराशे रुपये जाहीर केले होते, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. आपल्या समाजातील महिलांना केंद्रबिंदू मानून, त्याचप्रमाणे कुटुंबातील केंद्रबिंदू मानून त्या महिलांच्या करिता तिला एक मदत म्हणून तिच्या आरोग्यदृष्ट्या, तिच्या प प पालनपोषणाच्या दृष्ट्या या साऱ्याचा विचार करून तिला पंधराशे रुपयाची मदत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेद्वारे जाहीर केलेली होती. दिलेला शब्द आज पाळलेला आहे. आमच्या या सांगलीच्या समितीच्या अध्यक्षा, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या शहर जिल्ह्याच्या उपाध्यक्षा सरचिटणीस माजी नगरसेविका उर्मिलाताई बेलवलकर या अध्यक्षा म्हणून काम करतायत. तर आज आपण बघितलं तर जवळपास चार लाख पस्तीस हजार सहाशे स सत्तेचाळीस अर्ज दाखल झाले होते आणि द झालेले अर्ज हे मंजूर झालेले आहेत. त्याच्यामध्ये शासनानं बारा नंतर चौदा तारखेच्या बारा नंतर जवळपास एकशे पस्तीस कोटी रुपये लोकांच्या खात्यामध्ये वर्ग केले.